मंदिरचा झेंडा बदलत आहे. थांब, टाइम झाले सात वाजल्यानंतर तरी अजून सूर्य त्यांच्या दयात आहे ना समृद्ध. आता चालले सोमनाथच्या दर्शनासाठी. गर्दी तर एकदम कमी वाटते ना, वाजल्या पण नऊ ना. बघू कवरे टायमान दर्शन येते, कारण की इथले आम्हाला द्वारकेला पण जावायचं आहे. जवरा फास्ट होल दौरा करण्याचा प्रयत्न करतो, कारण की तिथं लेट पोहोचलो तर अजून एखाद दिवस मागं पुढं होऊ शकते, म्हणून आता फोन बिन जमा करावा लागेल. मस्त दोन ते तीन मिनिटांत दर्शन झाला. व्ही I P हर्षदाच्या मुले. धन्यवाद हर्षदा, तुझ्या मागे राहिलं काहीतरी फायदा आला. हा, गर्दी पण समज जरा कमीच होती, पण व्ही I P कार्डामुळे जरा लवकर झाला ना. पावसाची जरा जरा सुरुवात झाली. बारा पवित्र ज्योतिर्लिंगपैकी एक सोमनाथ प्रथम ज्योतिर्लिंग याचं दर्शन झालं, एकदम बरं वाटते ना. आता इथल्या असं वाटते का द्वारकेला निघायचं आहे. बघू चला ना, पावसात जाऊन एकदम मौसम डेंजर झाले. पाणी नाही येणार तर बरं आहे. अजून आमचं काही लोक येवायचं बाकी आहे. पवन यावी डायरेक्ट ड्रेसिंग बदलले. अरे फक्त दोनशे किलोमीटर राहू आहे, कपडे बिपडे बदलला तुम्ही त्या पुन्हा बरोबर आवरा आणल्या ना त्यांनी. तर मी इथे थांबल्यावर नाश्ता करणार. ए पिंटू दा, तू कवापासून काहीतरी बोलायला निघले, काय बोलणार होता?
काय बोलू आता, एकदम व्यवस्थित आहे.
व्यवस्थित ना? ठीक आहे, चला. जी वॅगन नाश्ता करायला थांबले आम्ही या हॉटेलमध्ये. भारी आहे का जाऊ? अजून एक दोन प्लेट खावं लागतील वाटतं.
या पराठा, आलू पराठा.
आलू पराठा
सुरुवात आपण आलू पराठ्याने करूया.
बराच काही वेळ ते तिकडे बसल्या पासून रोडला नुसती नारळांची झाडा दिसतात. तर नारळांची झाडा बघून असं वाटलं का नारळ पाणी पिवावा, स्वस्त व्हा. बघू आता आया कवऱ्याला इथं कितीला आहे? आपल्या इकडे दौरात ना ऐंशी तीस रुपये कमी आहे या.
आपल्या इकडे ऐंशी रुपये. इकडे नारळ भेटतात, मी जर नारळ लावले तरी पण इकडे महाग आहे.
<laughs>
ही झाडा इथे आहे.
हा ना, रोडला असं वाटत होता का कोकण साईडला काय चालले हो. अरे नारळांची झाडा होती. नर पण थांबले आहे, नारळ पाणी पिवायला वाटते.
भेट द्वारकेला कोणाला जायचं आहे?
मी आल्यावर जाऊन मस्त असं वातावरण बघून सगळ्या गाड्या थांबल्या आहेत ना. भाऊची इच्छा होती का थांबायला पाहिजे ना, परफेक्ट बघ असं सगळे थांबले.
सगळे भारी येतात बघा सारख्या नाता आहे.
एकदम क्लास. काय करायला ते <laughs> आवरा जोरान पाणी तर
या मावरा पकड चल.
अजिबात पुरे काही दिसत नाही.
आजपर्यंत कधी असा पडला नसेल असा.
आवरा धरून आपल्या इकडे पडला ना मानी तर पूर येईल दोन दिवसानच,
सोनाले तुमचा पुरल
एकच दिवसात पुरेल सोनाले.
डेंजर पडते पाणी तर आता काही
पुढचा काहीच दिसत नाही.
सिग्नल पण दिसत नाही ते, गाडी आहे घरी.
एकदम कमी प्रमाणात. हवा ज्योतिर्लिंग नागेश्वर बारा ज्योतिर्लिंग पैकी ना आता आल्या आम्ही आया ना एक तुम्ही बघला का ज्या ज्या ठिकाणी पक्का पाणी पडतो पण देवच ठिकाणी परतच नाही आहे पण पाण्याने पाणी असं रगीन पडतो ना बेकार नशी आम्ही ब्लॅक फिल्म काढले.
हो शंभर टक्के खरी गोष्ट आहे. आईच्या परत गाडी चालवायला त्रास होत होता.
तू का गाडी चालली तुला तराशी वाला.
अरे मी बाजूला बसलेलो पण मला समजत होता ना की बाबा किती त्रास होता ड्रायव्हरला. इथं दाखव
चला ना आता तुम्ही बघा इथला व्ह्यू एकदम मस्त आहे ना सगळा. ना आता असं वाटतंय डायरेक्ट मंदिरां जवळ जायचं आहे ना पण आतमध्ये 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 जायचं आहे.
पिंडी जवळ
सामान विमान सगळा घेतलंय अभिषेकसाठी.
चाल काय
चाल बिल सगळा आता लुक बदलायला लागेल. एकदम मनाला खुशी होते की आतमध्ये डायरेक्ट पिंडी जवळ. दर्शन जाम भारी झाला. फक्त आवराच काही भरजी डायरेक्ट आयला ना मधीन राहिला काय आयला नुसता तो का फिरवला. तर आता इथल्या द्वारकेला जायचं असं मला वाटतंय.
फुलवर पिसारा मोरा ए मोरा. हा बेटे हमारे मालिक.
मी एवढे दिवस बघत होतो का तू घरी आहे.
बघू शकता कसं आंघोळ करत लावले. अरे कर हा आता दर्शन आहे चाललो ना. आता आलो द्वारका नगरी ना. लास्ट टाइम आम्ही तेव्हा आलतो साहिल मीना धीरज, तेव्हा आमचा म्हणजे दोन दिवसाचा डायरेक्ट ब्लॉग ब्लॉग झाला. आता घरामुळे झालं काही माहिती नाही, पण काहीतरी त्याचा मोठा विषय असेल तर आता बघू. ही मेमरी तरी जरा रेवून दे आठवण म्हणून. यो बी ब्लॉग नका करू, त्रास होईल नाही तर. गर्दी जाम आहे. तुला काय वाटते व्ही आय पी आपला होईल का या?
शंभर टक्के होल भाई.
शंभर टक्के.
मग साहेब आपले गेलेत ना आतमध्ये.
हो भावाचा विश्वास ठेवलाय. मंदिरचा झेंडा बदलत लावला. हा दर्शन आवरा भारी झाला ना एकदम.
भाऊ तुम्हाला बोललो होतो ना मी पाच ते दहा मिनिटांनी दर्शन होईल.
तुम्ही दोघं भाऊ सेमच जा, तुमच्या बरोबर असल्या दर्शन येतेच आमचा ना.
शंभर टक्के होणार भाऊ.
अजून आरती पण चालू होणार होती आता, पण आम्हाला अजून जाम काय बे फिरायचं, त्याच्यामुळे निघायला लागते ना. नक्कीच
बस आता आता अकराशे किलोमीटरची रनिंग आहे आपल्याला.
काय
अकराशे किलोमीटर
अकराशे किलोमीटर
आहे शपथ अकरा
एकोण एकोणवीस एकोणीस तास लागतील
आणि एकोणीस तास पूर्ण लागणार आहेत.
हा म्हणजे खाटू श्याम ना अजून सावरिया सेठ
खाटू श्याम बाबाला पोचायला.
सावरिया से.
हे दोन मनाची इच्छा जाम होती ना. बघू आता दर्शन म्हणजे होलच त्यांचा, पण कसं काय होते तर नाही. आपण लास्ट टाइम आलतो, माझा ब्लॉग ब्लॉग झाले तरच झाले, येऊ नका करू. राधे राधे, भेटू आता पुढं आपण. मस्त आहे तू. पाणी सध्या जास्त आहे, त्या लाईनी जाऊ शकत ना, आता जावं लागलं बासुरी. मोर पीस. अरे बापरे, इथे नवीन आहे काय काय माहिती नाही, लस्सी वाटते, ड्रायफ्रूट लस्सी ना रे,
लेता ना अभी रुका काय.
ड्रायफ्रूट लस्सी.
रबडे ड्रायफ्रूट ल रबडे
रबडी नाही, लस्सी आहे. लस्सी आहे.
हे भाई काय आहे? लस्सी आहे. लस्सी आहे का?
मी बोललो ना भाऊ.
अगदी बरोबर. काय करीत काय लावले या?
ये काका जी है rajasthan के, चाय पी रहा उनके साथ में.
हा गुजरातचा हवा तो, rajasthan आहे
नहीं, rajasthan का है, फेटा बांधा है ना.
असं आहे का? आम्हाला रनिंग आहे आठशे चाळीस किलोमीटर खाटूश्यामसाठी, पण नऊला निघालो, अजून टाइम झाले जाम.
काय बोलते
अजून आपल्याला आठशे चाळीस का पन्नास काहीतरी रेंज आहे ना खाटूश्याम.
हो?
तुम्ही असा टाइमपास करशाल तर कवा कापू आपण?
आता खूप लांब जावाचं आहे आम्हाला.
आजचा दिवस झोप झाले तुझे पुरे.
झोप झाली आता, मस्त गाडी चालवत आहो.
तू ना गाडी हे नाही होऊ शकत.
मग आता कोण चालवेल सांग?
हे यांनी कवा गाडी चालवले का? अख्खी अमोललाने चालवणे
म्हणा देत नाही तुम्ही चालवायला, म्हणा येत नाही ना गाडी चालवता म्हणून.
गाडी तुझी येत नाही म्हणजे विषय येत नाही त्यांना.
कैसा कैसा
सगळ्यांची बॅगे बॅगी भरत लावल्या ना, निघायला टाइम झाले.
अगले यार बघितलं
काय पाहिजे तुला?
सगळं भारी आहे.
आमचा निर्णय झाले चेंज जाऊ होता rajasthan, तर आम्ही पाकिस्तानची बाउंड्री बघली किती आहे आपल्याला
एकशे दोन किलोमीटर.
एकशे दोन. तर राहुल बघले त्यांना चापटा चापट करायचा आहे, तर येत होता आपण.
चला चापटा चापट करून येऊ चला.
पाकिस्तानचं जे ड्रोन इथं पण एक दोन पडलेलं, त्याच्यामुळे एकदम रोडची अवस्था एकदम बेकार झाली, नॅशनल हायवे असून पण. हो गाडी डायरेक्ट आपटते
अरे तरी कुठल्या नेवाची
त्याचं झाला.
बघू शकता तुम्ही पाकिस्तानच्या ड्रोनने किती आपला रस्ता खराब केलाय.
अमृतसर
इथून पाकिस्तान किती किलोमीटर आहे?
पंच्याहत्तर फक्त.
फक्त पंच्याहत्तर.
सुई गामची जरासा पुरं ह्यो लाचचा आपला गाव आहे.
तर
आम्ही चालले होता पाकिस्तानला त्यांची आई ऐकवायला.
शाबाश. ते निंदनीय प्रकार आपल्या भारतात होत आहे. डायरेक्ट रोडवर हमला करतात त्यावेळी त्यांना माहिती आहे का मोठमोठं एक्सपोर्ट आणशात होतात, त्याच्यामुळं त्यांच्यावर काहीतरी कारवाई करायला पाहिजे आपण पण. बघू, आमचा शोध चालू आहे ड्रोन गावचा जाणार आम्हाला.
येस, आपण आता ड्रोनचे बघू तुकडे कुठे भेटतात आहे का, भेटलं तर आपण दाखवू आपल्या ब्लॉग मध्ये.
हो समजलं म्हणा. ते आता विचारायला लागेल ना मला.
त्याच ना ड्रोन बघता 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 आपल्यावर परले ड्रोन. टाइम झाले सात वाजल्यानंतर अजून सूर्य त्यांच्या दयात आहे ना. समृद्धीपासून आम्हाला काहीच जेवायला नव्हतं. आया थांबल्या फक्त रोट्याच घेतल्या ना
फक्त रोट्या.
रोट्या, कारण की आया जेवण काही नाही यांचं सगळं आहे. तर आम्ही सध्या rajasthan मध्ये किती किलोमीटर बाकी आहे आपला?
शंभर किलोमीटर.
फक्त आणि फक्त शंभर किलोमीटर ना. तो तो असं वाटते का सहज पार होईल, कारण की रोड आवर भारी आहे ना, काही विषयच नाही रोडचा. चला हा ब्लॉग आपण इथेच एंड करू. ब्लॉग आवडला असेल तर like, comment, share, subscribe. Bye bye. Radhe Radhe.